बहितर <laughs> बेहतरनि एक दिवसाची मी नूट सांगितलं तर मला

मदत होईल काय शासन नाही आता यात वेगवेगळ्या पद्धतीची मदत आहे काही ठिकाणी पिकांचं नुकसान झालंय काही ठिकाणी पिकांबरोबर जमिनीच जमिनी सुद्धा खरबडून वाहून गेल्यात असं वेगवेगळ्या पद्धतीचं काहींची घरं काहींची गुरं काही मनुष्यहानी अशा काहींची दुकानं अशा वेगवेगळ्या पद्धतीने लोकांची या अतिवृष्टीमध्ये निश्चितपणानं हानी झालेली आहे प्रचंड नुकसान झालेलं आहे एकूणच मराठवाड्याचा विचार केला आणि पश्चिम महाराष्ट्रातले नगर किंवा आपले सोलापूरसारखे जिल्हे असतील विदर्भात बुलढाणा असेल वाशिम असेल यासारखे जिल्हे किंवा अन्य काही जिल्हे या राज्यामध्ये साधारण तीस जिल्ह्यांमध्ये एकशे पंच्याण्णव तालुक्यात हे नुकसान फार मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचं झालेलं आहे आणि मराठवाड्यामध्ये सगळ्यात अधिक नुकसान आहे कारण अतिवृष्टीही झाली आणि गोदावरी सारख्या मोठ्या नद्यांनी पात्र सोडल्यामुळं किंवा अन्य छोट्या मोठ्या नद्या नाल्यांनी पात्र सोडल्यामुळं लोकांच्या शेतीसह जमिनीचंही नुकसान झालंय त्यामुळे हे फार मोठे संकट शेतकऱ्यावर निश्चितपणानं ओढवलेलं आहे आणि यामध्ये शेतकऱ्याच्या पाठीशी हे सरकार खंबीरपणानं उभे जेवढा अधिकचं आम्हाला शेतकऱ्यांना या माध्यमातून मदत करता येईल तेवढी मदत सरकार निश्चित करेल एवढी मी आपल्याला पासून आतापर्यंत शेतकरी म्हणतात एक किमान पन्नास हजार खर्च झाला नाही आता काय होतं साहेब प्रत्येक ठिकाणी कोणाची पन्नासची ची मागणी आहे कोणाची तीसची ची आहे कोणाची पंचवीसची ची आहे या संदर्भामध्ये लोकांच्या मागण्या आम्ही माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांच्या कानावर घालू कॅबिनेट समोर विषय आणू आणि जेवढं काही अधिक आम्हाला राज्यातल्या शेतकऱ्यांकरता करता येईल करता कारण हा शेतकरीच खऱ्या अर्थानं राज्याचा आधार आहे त्यामुळं तो पुन्हा उभा राहिला पाहिजे ही भूमिका सरकारची निश्चित आपण मदत व पुनर्वसन मंत्री जवळपास साडेबाराशे लोकांना स्थलांतरित केलंय पण दोन दिवसापासून फक्त खिचडीच दिली जाते जेव्हा मी आता करतोच नाही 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 असं साहेब असं काही नाहीये मुळामध्ये संसारोपयोगी साहित्य असेल ज्यांना आपण म्हणजे विस्थापित केले तात्पुरत्या स्वरूपामध्ये त्यांना लागणार जेवण असेल एकूण त्यांना लागणार जे काही दैनंदिन असेल ते पुरवठा करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिलेले नाही असू द्या मी आता दुपारी बैठक घेतलेली आहे या संदर्भात आपली जी भावना माझ्या कानावर आली ती मी बैठकीमध्ये तो विषय घेईन आणि अशी कुठलीही तक्रार येणार नाही याची खबरदारी तत्कालीन परिस्थितीमध्ये नगरपालिकांकडे बोटी असणं आवश्यक आहे पण आता देखील या गोदाकाठच्या काही नगरपालिकांमध्ये बोटी नाही चार चार दिवस गावाला वेढा पडू नये नागरिकांना काय होत साहेब आर्मीला बोलावं लागते ऐकून घ्या साहेब काय होत हा अशी अतिवृष्टी अशी अतिवृष्टी किंवा असा प्रसंग कितीतरी वर्षामधून येतो माझ्या माहितीप्रमाणे वीस वर्ष माग असा प्रसंग काही इकडं आला असेल असं मला वाटत नाही हे केव्हा तरी घडतं त्यामुळं आपण एन डी आर एफ असेल एस असेल लष्कर असेल किंवा जिथे जिथे कुठे बोटी अवेलेबल आहेत त्या बोटी आपण आणून संबंधितांना मदत करण्याचा प्रयत्न करतो करायला ओला दुष्काळ जाहीर करायला अडचण नाही या संदर्भामध्ये विचारविनिमय सुरू आहे आता सगळे फील्डवर आहेत म्हणजे अगदी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांपासून सगळे फील्डवर आहेत एकदा सगळ्यांच्या लक्षात ही गोष्ट येईल एकूण शेतकऱ्यांचं नुकसान असणारी परिस्थिती आणि मग त्याच्यावर विचार विनिमय करून योग्य ते निर्णय निश्चित घे नाही आता कर्जमाफी सगळेच विषय आहेत काही ठिकाणी कर्जमाफीची साहेब मागणी आहे आता या संदर्भामध्ये मंत्रिमंडळासमोर आम्ही मांडू सांगितलंय ना आणि ते मांडल्यानंतर योग्य तो निर्णय होईल